मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे थेट दिल्लीतून. शहा नड्डांची तातडीची बैठक. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमुळे महाराष्ट्रात जागा घटणार. उद्धव ठाकरेंना कमी हलक्यात घेऊन भाजपचा सर्वात मोठा एक घोळ. मित्रांनो, इंडिया आघाडीची त्याला तोडीस तोड एक तारखेला बैठक. उद्धव ठाकरेंचं महत्त्व देशभरात वाढलं. नेमकी काय अपडेट? ठाकरेंना दिल्लीत कोण देणार मोठी जबाबदारी? मित्रांनो, सध्या देशभरातून चार तारखेला लोकसभा निवडणुकींचा निकाल येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती सध्या शहा आणि नड्डांची तातडीची दिल्लीमध्ये बैठक सुरू झाली आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्र, ज्या की राज्यातून अठ्ठेचाळीस जागा येतात, त्याच राज्यामध्ये भाजपला पिछेहाट होताना दिसते आणि याचमुळे शिंदेंना आणि अजित पवारांना मिळून दोन जागा मिळत आहेत. याचा फटका भाजपला देशात बसला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं वजन सध्या केंद्रात वाढल्याची चर्चा आहे. इकडे भाजपकडे ठाकरेंचं वजन वाढलं आहे, तर इकडे काँग्रेसकडे उद्धव ठाकरेंना काँग्रेस हवे ते पद देण्यास तयार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे देशात एक किंग मेकर म्हणून भूमिका बजावण्यात यशस्वी होत आहेत असं दिसतंय. परंतु ज्यांचा पक्ष गेला, चिन्ह गेलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्व सुनावणी चालू असताना आता मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपला घाम फोडला आहे अशी चर्चा आहे. मित्रांनो, नेमके उद्धव ठाकरेंना केंद्रात कोणती पदं मिळावीत? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. ठाकरे काँग्रेसकडेच राहतील अशी आपल्याला शक्यता वाटते. आपल्या काय?